नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज मी अत्यंत प्रत्येक घरातल्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत, उपाय शोधणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मध्ये जाहिराती आता एक यूट्यूबवाले टाकतात, तर तुम्ही अवश्य त्या जाहिरातीसुद्धा पहा. कंटाळा न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तुमच्या आयुष्याशी तो निगडीत आहे, तुमच्या घरातल्या मुलांशी निगडीत आहे, त्याच्यामुळे कंटाळा न करता हा यूट्यूब तुम्ही पहा. सर्वांना शेअर करा, लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसुद्धा पाठवा की मुलांना नक्की काय हवं आपल्या. मग ती लहान मुलं पाच वर्षाची असू देत, नाहीतर मोठी वीस वर्षाची असू देत, मुलांना नक्की काय हवं? मोबाईल हवं का आईवडील हवेत? मी जर पाहिलं असेल की मुलं हल्ली मोबाईलमध्ये गुंग असतात. दहा वर्षाचा पोरं सुद्धा मोबाईल घेऊन बसतो, आईचा घेतो, बापाचा घेतो. थोडा मोठा झाला पंधरा वर्षाचा मुलं आई वडील पोराला मोबाईल घेऊन देतात आणि मग तो आईवडिलांपासून हळूहळू दूर व्हायला लागतो. त्याचे कारणं आपण तुम्हाला समजून सांगणार आहे, त्याचे उपाय सांगणार आहे. तर आज प्रत्येक घरामध्ये काय झालं, शांतता खूप आहे. गडबड गोंधळ, पोरं आरडाओरडा करतात ते, खेळतात ते, किंवा शुभम करोती म्हणतात ते, मोठ्यांदी हसतात ते, असं चित्र आता घराघरामध्ये दिसत नाही. कारण काय झालं की प्रत्येकजण मोबाईलमध्ये गुंतलेला आहे. तुम्ही एखाद्या घरामध्ये आई वडील मुलगा मोठमोठ्याने हसतात ते, गप्पा मारतात ते, एकत्र टी व्ही पाहतात ते, पिक्चर पाहतात, असं दिसतंय का? नाही. जो तो त्याच्या त्याच्या खोलीमध्ये गुंतलेला दिसून येतो. आई समोर आहेत, वडील समोर बसलेले आहेत, पण मुलगा मात्र मोबाईलमध्ये हरवलेला आहे. हे चित्र आता सर्वत्र आपल्याला दिसतं. आता प्रश्न असा आहे की मुलं काय निवडतात, मोबाईल का निवडतात, आई वडिलांना का निवडत नाही? हा प्रश्न आपल्याला आपण मनाला विचारला पाहिजे. मुलं जेवताना मोबाईल समोर ठेवून मोबाईल पाहत जेवतात, अभ्यास करताना मोबाईल जवळ ठेवतात, कोणी गाणं ऐकत अभ्यास करतात. आपण बोलतो तो नाही, माझा अभ्यास गाणं ऐकत ऐकत होतो. झोपताना सुद्धा मोबाईल पाहत पाहत झोपायचं. त्याच्यानं उठल्याबरोबर पहिल्याच आधी मोबाईल पाहायचं, रिचार्ज चार्ज करायचं राहिला आहे का, किंवा कोणाचा मेसेज आला आहे का. म्हणजे आयुष्यातली प्रत्येक महत्त्वाची घटना सुरुवात काय होते तर मोबाईलपासून. त्याच्यामुळं आपलं आयुष्य हे मोबाईलमध्ये अडकलेलं आहे असं आपल्याला जाणवतं. खूप वेळा आईवडील बोलत असतात, मुलाचं लक्षच नसतं, त्याचं लक्ष सगळं मोबाईलमध्ये असतं. तर त्याचं लक्ष मोबाईलमध्ये का आहे हे तुम्हाला मी समजून सांगणार आहे. मोबाईल वाईट आहे का? नाही. मग काय कारण असेल बरं की मुलं आईवडिलांच्या ऐवजी मोबाईलला जास्त महत्त्व देतात. मोबाईल काढून घेतलं तर काही वेळा आपण पेपरला असं असेल की मोबाईल काढून घेतला, मुलीने आत्महत्या केली. इतका मोबाईल का प्रिय आहे, त्यांच्या जीवनाशी तो का निगडीत आहे, हेच आपल्याला समजत. मुलांना काय होतं की आई वडील जे देत नाही ते मोबाईल देतं.
मोबाईलमध्ये गेम्स आहेत, व्हिडिओ आहेत, मित्रांशी चॅटिंग आहे. कोणी ओ मोबाईल कधी ओरडत नाही, अभ्यास कर. मोबाईल कधी म्हणत नाही लवकर झोप. त्याच्यामुळे मुलांना मोबाईल प्रिय आहे. मग आई वडील पेक्षा मोबाईल प्रिय होतो कारण या गोष्टी त्यांना मिळतात. याच गोष्टी जर आईवडिलांनी दिल्या तर मुलांना मोबाईलपेक्षा आईवडील प्रिय. मुलगा एक चार पाच वर्षाचा असतो तर काय होतं, सुरुवात तुम्हाला कुठं होती समजून सांगा की पोरांना काय असतं, आई वडील अतिशय प्रिय असतात. मग त्यांना काहीतरी सांगायचं असतं सिंपल, त्यांच्या दृष्टी आपल्या दृष्टीने साध्या गोष्टी आणि त्यांच्या दृष्टीने खूप मोठ्या गोष्टी. की मी आज शाळेत गेलो ना, बाईंनी मला खूप व्हेरी गुड म्हटलं, गुड बॉय म्हटलं, तर त्याला तो आनंद झाला, त्याला सांगायचं. आपल्या दृष्टी काय बाई गुड बॉय म्हटलं म्हणून काय झालं, पण नाही, तो आनंद तुम्हाला सांगायचा असतो, तुम्ही पण कौतुक करा अशी त्याची अपेक्षा असते आणि ती तुमच्याकडून पूर्ण होत नाही. त्याला अभ्यासात काहीतरी अडलेलं असतं, त्याला आईवडिलांना विचारायचं असतं की मग मी हे असं का नाही का, अमावस्याला चंद्र का दिसत नाही, त्याला प्रश्न पडलेला असतो. तो प्रश्नाचं उत्तर आईवडील देत, त्या त्या बाईंना विचार, पुस्तकात बघतं, अमुक बघ. प्रश्न काय होतो की पालकांकडे वेळ नाही. दोघं जण नोकरी करत असेल तर मुलांचा प्रश्न फारच गंभीर होत चालला. पण समजा नवरा कामाला जातो, आई घरात आहे, पण ती दिवसभराच्या कामात दमलेली असते, तिला मैत्रिणीशी गप्पा मारायच्या असतात, तिला टी व्हीवरच्या सिरियल पाहायच्या असतात, टी व्हीवरच्या हिरोईनचे दुःखाशी तिला समरस व्हायचं असतं. मुलांकडे त्याचं लक्ष द्यायला वेळ नाही. मग काय झालं की तो म्हणतो, आई मोबाईल घेऊ का? ते म्हणते घे, ते बरं वाटतं, मोबाईलमध्ये गुंततोय ना, मला सिरियल पाहते, तू मोबाईलमध्ये गुंततो ना, मला स्वयंपाक करू. म्हणजे आपण मुलांना मोबाईलची चटक लावतो, तर त्याच्याऐवजी जर आपण त्यांना दिलं की बोल तुला काय म्हणणं आहे, नाही का. काही वेळा खूप थकलेले असतात आई वडील, मुलगा काहीतरी जवळ येतो आणि आपण म्हणतो बाबा मी खूप दमलो, आता काही विचारू नको, त्याला इन्सल्टिंग वाटतं, त्याला मनामध्ये <clears throat> कमकुवत, मला माझं कोणीच ऐकत नाही, चिडचिड करतात काही आई वडील. त्याच्यानंतर नंतर बोल, आत्ता मला वेळ नाही, असं पण मुलांना झडकावलं जातं. मूल हे काय करत असतं, शिकत असतं. आई वडील नाही तर मोबाईल माझा मित्र ही भावना त्यांच्या मनामध्ये प्रबळ व्हायला लागते. म्हणून आई वडिलांनी पहिलं काय आहे की मुलांना वेळ दिला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर मग कसं होतं, मुलांमध्ये बदल काय होतात तर ते एकटेपणा वाढतो, मुलं एकटे एकटे बसतात, शाळेतून आले की आपल्या खोलीत जाऊन बसून राहतात, जेवताना एकटं ताट घेतात, टी व्ही समोर बसतील किंवा आपल्या रूममध्ये जाऊन जेवतील. अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, डिप्रेशन पोरांना येतं, पालकांशी संवाद बंद होतात, आईवडिलांशी बोलतच नाहीत, मूल भावना व्यक्त करायला घाबरतं. हे कशामुळं घडतं तर केवळ आईवडील पोरांना वेळ देत नाही आणि पोरं मोबाईलमध्ये गुंतून जातात.
तर उपाय सगळ्यात महत्त्वाचा, आता विषय तुम्हाला समजून या व्हिडिओतला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे की हे कमी झालं पाहिजे, याच्या लहानपणापासून लक्ष द्या. ज्यांची मुलं आता चार पाच वर्ष, तुम्ही जर पाहिलं असेल एक वर्ष पोराला सुद्धा मोबाईल देतात आई वडील. आम्ही जीव तोडून सांगतो दोन वर्षापर्यंत त्याला टी व्ही पाहू देऊ नका, मोबाईल देऊ नका, कारण त्याच्या स्क्रीनमधून जे लाईट बाहेर पडतात ते लहान पोरांचे डोळे नाजूक असतात, त्याला लहानपणी चष्मा लागतो, त्याचे डोळे तिरपे होतात, तो केव्हा चकना होतो, डोळे खराब होतात. तर सोपा उपाय काय आहे की रोज कमीत कमी तीस मिनटं मुलाशी तुम्ही गप्पा मारल्या पाहिजे. तो शाळेतून आला की राजू ये, काय म्हणते शाळा, बाई काय म्हणतात, अभ्यास काय म्हणतात, कोण कोण मित्र आहे तुझे नवीन झाले, मित्र वाढले पाहिजे, मित्रांशी खेळायला जात जा, असं का, रिझल्ट लागला, कोण पहिला आला, मग त्याचं अभिनंदन केलं का, नसेल जा चॉकलेट घेऊन जाऊ दे, त्याला चॉकलेट दे, की म्हणा माझ्यातर्फे तुला अभिनंदन. हे आपण शिकवावं लागतं पोरांना. मग आईवडिलाबद्दल प्रेम वाटतं. मग पोरगा सांगतो नाही माझा पण दुसरा आला, मॅडम गुड बॉय म्हटला, मग मित्रांनी माझं कौतुक केलं, मग आम्ही मॅचमध्ये खेळताना मी पडलो पण मी दहा रन काढल्या, पोरांना खूप आनंद असतो, मी दहा रन काढले. तो आनंद त्याला बोलू द्या आणि तुम्ही पण खूप आनंद झाल्यासारखं दाखवा. त्याच्यामुळे तो तुमच्याशी अटॅचमेंट वाढतं की मी बोलतो ते पप्पा ऐकतात, मम्मी ऐकतात, त्यांना खूप आनंद होतो, म्हणजे त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल आदर तयार होतो. दुसरं काय होतं की त्याच्याशी बोलताना मोबाईल बाजूला ठेवा, किती महत्त्वाचे फोन उद्या घ्यायचे नाहीत. जेवताना तिघं गप्पा उगं काय दोन बोर असे गप्पा मा मोबाईल कोणी वापर. मी एक कुठंतरी व्हिडिओ पाहिला होता की श्रीमंत घरातले कुटुंब आहे, त्या आजी जे आहेत जवळजवळ दहा बारा एकत्र कुटुंब जे आहे, प्रत्येक मोठा बॉक्स ठेवला, सगळ्यांनी मोबाईल त्याच्यात ठेवायचे जेवताना, अजिबात मोबाईल हातामध्ये घ्यायचा नाही. प्रत्येक जण याचा मोबाईल तर ट्रेमध्ये ठेवतो आणि नंतर जेवायला बसतो. खूप छान सिस्टम, जेवताना मोबाईल वापरायचे नाही, गप्पा मारत जेवायचं. काय असतं की त्यांनी एकमेकाची अटॅचमेंट वाढते, म्हणून जेवताना तरी गप्पा मारत जेवावं, एकमेकाच्या विषयी बोलावं, त्याला ओरडू नका, त्याचं चुकीचं म्हणणंसुद्धा ऐकून घ्या. तो जर म्हणला माझं असं असं चुकलं, आपण त्याला आपण ठीक आहे चुकलं, पुढच्या वेळेस अभ्यास करून नीट उत्तर दे. नाही आपण त्याला जर म्हणतो मूर्ख आहेत, मी एवढी तुला शिकवणी लावली, तुला एवढं हे अमुक दिलं, मग त्याला तो घाबरतो की आपण खरं नालायक आहोत, आणि मग तो आईवडिलांपासून दूर जातो, मोबाईलमध्ये गुंतून जातो, मोबाईलच माझा मित्र आहे. मग तो आईवडिलांशी बोलणंच टाळतो, काही सांगायचंच नाही, मी पास झालो सांगायचं नाही, नापास झालो सांगायचं नाही, कपडे मागायचे नाही, बूट मागायचे. हे खूप उदाहरण पाहिजे, पोरं काही मागतच नाहीत आईवडील. मी लय चुकीचं आहे ना, मुलांनी हट्ट धरला पाहिजे, मुलांनी मुलासारखंच वागलं पाहिजे, तो प्रौढ होता कामा नये.
त्याचा मित्र बना, त्याचा अधिकारी बनू नका. मी तुला पोसतो, मी तुला दप्तर घेऊन दिलं, मी तुला पुस्तकं घेऊन दिलं, अशी उपकाराची भावना त्याच्याशी बोलू नका. तुला एवढे पैसे खर्च केले, मग त्याला अपराधासारखं वाटतं. त्याला असं वाटतं कधी मी कमवायला जातो आणि यांच्यापासून दूर जातो. मग काही वेळा मुलं मोठी झाली की म्हणतात, मी नोकरीला आले तुमचे पैसे परत करेल, म्हणजे परकेपणा यायला सुरुवात होते. म्हणून प्रश्न मोबाईलचा नाही आहे. काय आहे तर पालकांकडं मुलांसाठी द्यायला किती वेळ आहे. मुलं मोबाईल स्वतःहून निवडत नाहीत, त्यांना वेळ पाहिजे असतो आईवडिलांना. म्हणजे ती प्रेम आणि वेळ आणि आपल्याकडं लक्ष देतात ही भावना. म्हणजे आपण जेव्हा मुलाकडे, अरे तुला छान ड्रेस दिसतोय, अरे वा बूट किती छान दिसतात ते तुला, कौतुक करा. कोणालाही कौतुक केलेलं आवडतं. आपण देवाच्या हे कर प्रार्थना करतो, आरती करतो, काय त्याच्यामध्ये देवाचं कौतुकच आहे ना. तू असं केलं देवा, तू तसं केलं देवा. देवाला सुद्धा स्तुतिप्रिय आहे, तर लहान पोरांना किती असेल. त्याच्यामुळे मुलाचं कौतुक करायला शिका. त्याच्या अभ्यासाचं मार्क कमी पडले तर अरे चांगले पडले, साठ टक्के असले ना काय हरकत नाही, इतरांपेक्षा जास्त आहे ना, तू पुढच्या वेळेस तुला जास्त अभ्यास कर, नव्वद टक्के पडते. मग त्याचं ध्येय तयार होतं, आपल्याला नव्वद टक्के मार्क पाडायचे. मग तो म्हणतो पप्पा मी ना उद्यापासून जास्त वेळ अभ्यास करतो. कारण साठ टक्के पडले म्हणून पालक रागवले नाही, उलट आपण चांगले पडले. कारण प्रत्येकाची बुद्धी वेगळी असते. नव्वद टक्के पण मुलगा, साठ टक्के मुलगा, बुद्धी दोघांची बुद्धी वेगळी असेल. पण साठ टक्के मिळवणारा मुलगा खेळात प्रवीण असेल, त्याची तब्येत चांगली असेल. नव्वद टक्के मिळवणारा खेळात प्रवीण नसेल, त्याला चष्मा लागलेला असेल, तो बारा तास अभ्यासामध्ये शाळा क्लासेसमध्येच गुंतलेला असेल. आपल्याला तसं नको ना, आपल्या मुलाची वाढ सर्वांगीण झाली पाहिजे. तो खेळातही चा चमकला पाहिजे, अभ्यासातही चमकला पाहिजे, घरातली कामं त्याला आली पाहिजे, त्याला जनरल नॉलेज माहिती पाहिजे. त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं हे पालकांचं काम आहे. त्याला पुस्तकं आणून दिली, त्याला गाडी घेऊन दिली, त्याला भारी कपडे घेतले म्हणजे आपली ड्युटी संपली असं अजिबात नाही. त्याचं भावनिक विश्व जपल्याशिवाय तो मोबाईलपासून दूर होणार नाही. आणि हे तुमच्या या छोट्या वयात पाच ते दहा वर्षामध्ये अतिशय मुलांना सांभाळणं गरजेचं असतं. तुम्ही जर त्याच्यामध्ये चुकला तर ती तुमची चूक आहे पालकांची. मुलगा वाया चालला, मोबाईलमध्ये गुंतला, तो बोलतच नाही, त्या सगळ्याची चूक जी आहे ही आईवडिलांची. त्याच्या मुलांना काय हवं, मोबाईल हवं का आई वडील हवे, तर त्यांना आई वडीलच पहिले हवे असतात. ते कायम लक्षात ठेवा. तुम्ही त्यांच्यासाठी वेळ द्या. पैसे, कपडे, भारी खाणं पिणं या गोष्टींपेक्षा त्याच्याशी बोलणं, त्याच्या पाठीवरून हात फिरवणं, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलणं, त्याच्याजवळ घेणं, त्याचा स्पर्श तुमचा जाणवणं, स्पर्शातून प्रेम जाणवलं पाहिजे, तर मुलं आपोआपच आपल्याशी होतात.
ही गोष्ट पालकांनी लक्षात ठेवा. माझा तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, तुमच्या काही नवीन सूचना त्याच्यावर आहेत का, अवश्य तुमचा अनुभव मला कॉमेंट्समध्ये जरूर व्यक्त करा. हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल आभारी आहे. मित्रांना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअपला, फेसबुकला सुद्धा टाका. रामकृष्ण.